प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आयुर्वेदिकची माहिती देत आहे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल व तुम्हाला त्याचा फायदा देखील होईल. बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आज आपण बघणार आहोत अस्थिभंग याच्यावरती घरगुती उपचार कुठले करायचे आणि त्याला आयुर्वेदिक उपचार कुठले आहेत. तर अस्थिभंग म्हणजेच फ्रॅक्चर होणे. जर तुमचे हाड जर फ्रॅक्चर झाले, बोन जर फ्रॅक्चर झाले तर त्याच्यावरती घरगुती उपचार कुठले करायचे आणि त्याच्यावरती एक्सटर्नल ॲप्लिकेशन कुठले लावायचे, म्हणजे त्याचं तेल कसं बनवायचं, पेन किलर जे तेल असतं ते घरच्या घरी देखील तुम्ही बनवू शकता. तेच तेल तुम्ही मस्क्युलर पेनसाठी देखील परत यूज करू शकता. याचे अनेक फायदे आहेत. तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिला उपाय बघूयात आपण. बाभळीचे बिया घ्यायचे आहेत तुम्हाला, त्याला कुटायचं आहे, बारीक करायचं आहे किंवा त्याचे साली जरी घेतल्या तरी अतिउत्तम. याच्या दोन्हीपैकी एकच कुठला तरी उपाय करायचा आहे तुम्हाला, एक तर सालीचा नाहीतर बियांचा. तर या दोन्हीचं पण बारीक चूर्ण करायचं आहे, वाटायचं आहे याला. आणि हे चूर्ण तुम्ही एक चमचा मधामध्ये मिक्स करून सकाळी उपाशीपोटी एक चमचा आणि संध्याकाळी उपाशीपोटी एक चमचा असे याला खायचं आहे. आणि वरून तुम्ही दूध देखील पिऊ शकता किंवा कोमट पाणी देखील पिऊ शकता. तर असा याचा याचा उपयोग केला जातो. तर हा झाला पहिला उपाय. तर दुसरा उपाय बघूयात आपण. तिळाचं तेल घ्यायचं आहे, शेंदूर घ्यायचं आहे, आळीव घ्यायचा आहे आणि हिंगुळ घ्यायचा आहे, घेरोसा घ्यायचा आहे, मुडशिंग घ्यायचा आहे, मनशीळ घ्यायचा आहे, कुचला घ्यायचा आहे आणि रसोपेता घ्यायचा आहे. सर्व काही तिळाच्या तेलामध्ये गरम करून तुम्ही याला जिथे फ्रॅक्चर झाला आहे तिथे तुम्ही मसाज करू शकता. हे तेल तुम्ही मस्क्युलर पेनसाठी देखील यूज करू शकता. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे किंवा संधिवाताचा त्रास आहे तर तिथे देखील तुम्ही हे तेल लावू शकता. याच्याने देखील तुम्हाला बऱ्यापैकी दुखणं जे असतं ते कमी होण्यास मदत होते. तर तिसरा उपाय बघूयात आपण. सांदुरुखीची साल घ्यायची आहे, त्याला बारीक वाटून तुम्ही हाड मोडल्या ठिकाणी त्याला लेप करू शकता व एक ते दीड तासानंतर हे तुम्हाला धुवायचं आहे किंवा जर रात्री जरी तुम्ही हे लावून ठेवलात तरी अतिउत्तम. आणि सकाळी सकाळी याला नॉर्मल पाण्याने, साध्या पाण्याने धुवू शकता. याच्याने देखील हाड मोडल्याच्या ठिकाणी जे दुखणं असतं, जे पेन्स होतात ते पेन देखील कमी होण्यास मदत होते. तर चौथा उपाय बघूयात आपण. मंजिष्ठ घ्यायचे आहेत, मोहाची साल घ्यायची आहे, चिंचेचा पाला. तर हे सर्व काही एकत्रित वाटून याच्या याची पेस्ट करायची आहे आणि हाड मोडल्या ठिकाणी ह्याचा लेप करायचा आहे आणि वरून कपड्याने बांधायचं आहे याला घट्ट आणि वरून पॉलिथिनने बांधायचं आहे किंवा आधी पॉलिथिनने बांधू शकता, त्याच्यानंतर कपड्यांनी बांधलं तरी चालेल.
याला गरम करायचं नाहीये, शिजवायचं नाहीये, असंच ह्याला थंडच ह्याला पेस्ट करून तुम्हाला बांधायचं आहे हाड मोडल्याच्या ठिकाणी. तर हा देखील उपाय तुम्ही करून बघा, याच्याने देखील तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. तर पाचवा उपाय बघूयात आपण. बाबळीची साल घ्यायची आहे, त्रिफळा घ्यायचा आहे, त्रिकूट घ्यायचा आहे, गुगुळ घ्यायचा आहे. हे सर्व काही एकत्रित करायचं आहे आणि एवढ्याशा अशा क्वांटिटीमध्ये याच्या गोळ्या बनवायच्या आहेत. आणि या गोळ्या तुम्हाला दोन गोळ्या सकाळी, दोन गोळ्या रात्री असं याचं सेवन करायचं आहे. सर्व काही मिश्रण समप्रमाणामध्येच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने देखील हाड जुळण्यास लवकरात लवकर मदत होते. आणि जे काही मस्क्युलर पेन, संधिवात ज्यांना आहे, ज्या लोकांना त्रास आहे, तर संधिवातासाठी देखील हे अतिशय उत्तम असं औषध आहे. तर नक्कीच हा देखील उपाय करून बघा. तर सहावा उपाय बघूयात आपण. अर्जुन साल घ्यायची आहे, लाख घ्यायचा आहे, गाईचं तूप घ्यायचं आहे. हे सर्व काही मिक्स करून तुम्हाला सकाळी एक ते दीड चमचा कोमट पाण्यामध्ये मिक्स करून प्यायचा आहे आणि संध्याकाळी एक ते दीड चमचा याला कोमट पाण्यामध्ये मिक्स करून पिऊ शकता. याच्याने देखील हाड जे फ्रॅक्चर झालेले असेल तर लवकर लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. सातवा उपाय बघूयात आपण. रातांब्याच्या पाल्याचा पेंड तुम्ही बांधू शकता हाड मोडल्याच्या ठिकाणी. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे जे की तुमचे जुने आजार बरे करण्यासाठी मदत करते. तर घरगुती उपचार करत राहा, आयुर्वेदिक वनस्पतींवरती विश्वास ठेवा, जेणेकरून केमिकलयुक्त गोळ्या खाऊन तुमच्या किडन्या फेल होणार नाहीत किंवा लिव्हर डॅमेज होणार नाही. तर आजूबाजूलाच वनस्पती तुमच्या भरपूर असतात ज्या की तुम्हाला माहिती नसतात. तर मी हळूहळू प्रत्येक वनस्पतींची माहिती देण्याचा प्रयत्न करत राहीन. तर याआधी देखील मी बऱ्याचशा वनस्पतींची माहिती दिलेली आहे, ते देखील तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि पुरेपूर त्याचा फायदा घेऊ शकता. तर घरगुती उपचार करत राहा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.